तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघू शकता आज आपण करतोय आपल्या पिल्लांची डिवर्मिंग करतोय मित्रांनो. तर डिवर्मिंग कशा पद्धतीने आणि कशी करावी, साधारण पद्धती म्हणजे जंतनाशक कशा पद्धतीने करावं, तर आज आपण तुम्हाला विस्तारमध्ये याच्याबद्दल माहिती सांगणार आहोत. तर शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. तर शेळी असो मित्रांनो किंवा लहान पिल्लू असो किंवा कोणतंही हे असो, गाय असो, म्हैस असो, तर डिवर्मिंग करायचं असेल तर मग सकाळी हे उपाशी पोटी कोणतंही जित्रपा असो मित्रांनो, शेळी असो, मेंढी असो, गाय असो, कोणतंही असो मित्रांनो, उपाशी पोटी जर तुम्ही डिवर्मिंग करत असाल तर मग तुमचा डिवर्मिंगचा हे फायदा होऊ शकते. नाहीतर मग चारा देऊन किंवा लहान पिल्लांना दूध पाजून अशी जर डिवर्मिंग केली तर ही डिवर्मिंग फेल जाते मित्रांनो. तर जे पोटात याच्या जता राहतात मित्रांनो, ते उपाशी पोटी असताना हे आपलं डिवर्मिंग केलेलं काम करतं आहे. तर त्याच्यानंतर डिवर्मिंग केल्याच्यानंतर मित्रांनो साधारणतः दोन ते अडीच तास मित्रांनो पुन्हा दूध हे पाजायचं नाही पिल्लांना. तर डिवर्मिंग जर आता आपण करतोय साधारणतः आ साधारणतः आठ वाजता डिवर्मिंग करतोय मित्रांनो आपण, तर हे पिल्ले आपण दूध पाजणार दहा ते साडेदहा वाजता मित्रांनो, तेव्हा ही डिवर्मिंग सक्सेस होती मित्रांनो. सकाळपासून यांना चारा नाही मित्रांनो किंवा दूधही नाही, तर अशा पद्धतीने डिवर्मिंग ही सक्सेस होती. तर डिवर्मिंग केल्याच्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने एक दोन अडीच तास त्याच्यामध्ये गॅप ठेवून मग दूध पाजा, चांगला रिझल्ट मिळेल. आपण करतो याची डिवर्मिंग अल्बोमार अल्बोमारने हे डिवर्मिंग करतोय मित्रांनो. जर तुमच्याकडे कोणतं बी जंतनाशक असेल तर तुम्ही करू शकता, पण एक वेळेस हे जंतनाशक सुरुवातीला पिलाचं केलंच पाहिजे. त्याच्यानंतर जर तुम्हाला त्याच्यामध्ये जास्तच खर्च येत असेल तर मग तुम्ही आपलं सकाळी सकाळी हे लिंबाचा पालासुद्धा देऊ शकता, त्याने नॅचरल डिवर्मिंग ही होत राहते. पण सुरुवात एकदा डिवर्मिंग ही करावंच लागते मित्रांनो. आणि डिवर्मिंग केल्याच्यानंतर सतत त्यांना आपण देतोय आठ दिवस सकाळी सकाळी लिव्हर टॉनिक देतोय मित्रांनो, ब्रोटॉन लिव्हर टॉनिक. तर अशा पद्धतीने आपण पिल्लाचं संगोपन करतोय मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.